हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी. भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर व पंचायत समिती कन्नड सार्वत्रिक निवडणूक 2026 जिल्हा परिषद जेऊर गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ मंजुषा जयेश मलदोडे व पंचायत समिती औराळा गणातून श्री प्रभाकर रतन बागुल यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. जिल्हा परिषद जेऊर गटात आता वेळ आली आहे फक्त आश्वासन देणाऱ्या नव्हे तर प्रत्यक्ष काम करणाऱ्या जबाबदार नेतृत्वाला संधी देण्याची, विकासाला प्राधान्य देणारं आणि प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका घेणारं नेतृत्व म्हणजे सौ मंजुषा जयेश मलदोडे व पंचायत समिती औराळा गणातून श्री प्रभाकर रतन बागुल.
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, जिल्हा परिषद जेऊर गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ मंजुषा जयेश मलदोडे व पंचायत समिती औराळा गणातून श्री प्रभाकर रतन बागुल यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. लक्षात ठेवा कमळ, ध्यानात ठेवा कमळ, तुमचं आमचं विश्वासाचं कमळ, कमळ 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 कमळ. आलं बघा, आलं बघा, कमळ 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 कमळ.
ओ जनकल्याणार्थ आखले समान धोरण, जाती भेदाचे ना कधी केले राजकारण, समाजात बांधले हो समतेचे तोरण.
रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि सर्वांगीण विकासासाठी ज्यांची कृती बोलते, म्हणून येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत विकास, विश्वास आणि सक्षम नेतृत्वासाठी आपला बहुमूल्य मतदान रूपी आशीर्वाद द्या.
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
मतदार बंधू आणि भगिनींनो, शेती, शिक्षण, आरोग्य, बालकल्याण, रोजगार व विकासाचे स्पष्ट व्हिजन असलेले जिल्हा परिषद जेऊर गटाच्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ मंजुषा जयेश मलदोडे यांचा अनुक्रमांक 3 व पंचायत समिती औराळा गणातून श्री प्रभाकर रतन बागुल यांचा अनुक्रमांक 4 यांच्या कमळ या निशाणी समोरील बटन दाबून यांना बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
लक्षात ठेवा, मतदान दिनांक 5 फेब्रुवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी सक्षम नेतृत्वाला, आपल्या भागाच्या विकासाला.
ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. या सशक्त राष्ट्राची केली हो पायभरणी, कर सुजलाम सुफलाम भूमी ही पावन जगण्यासाठी, उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा. भाजपा, भाजपा, भाजपा.